खरं तर त्याच्यात मेहनत आहे प्रचंड काम साहेबांनी केलं जी काही माहीत कसं आहे का आखरी निकाल हा अधिक पुराव्याच्या जमेच्या बाजूने लागत असतो आणि पन्नास छप्पन आमदारांपैकी चाळीस आमदार जर साहेबांच्या बाजूला आहे अर्थातच शिवसेना तिकडे आहे त्याच्यातून स्पष्ट झालेलं भाऊ दोन्ही गटाने आमदार अपात्र संदर्भात याचिका दाखल केलेल्या परंतु याचिका त्यांनी फेटाळलेली आहेत आणि दोन्ही गटाच्या आमदारांना पात्र आहेत कसं पाहतात एकीकडे शिवसेना शिंदेची परंतु आमदार पात्रतेवर अध्यक्षांनी कुठलाही निकाल दिलेला नाही ना, मला वाटते खूप संतुलन ठेवलेलं आहे निकालामध्ये आणि कोणालाही नाराज न करता आता आपापल्या ताकदीवर लढा असं त्याचा उद्देश आहे तर हेच बयान असतं आमच्या विरोधात ग्रस्त आम्ही असंच म्हटलं असतं भाजपकडून संविधान याचा ना तर संविधानाचा काही फार कुठलाही विषय कुठे लावण्यात काही अर्थ नाही मला असं वाटतं का कुठलीही गोष्ट एकतर्फी पाहता कामान आपण शिंदे साहेबांना आरोप करत असताना आपल्यामध्ये काय कमी आहे आपल्यामध्ये काय दोष आहे हे तपासणं फार गरजेचं आहे पाहू गेला तर माझा वाढदिवस पण आहे आणि माझ्या वाढदिवसाच्या औचित्यावर आज आमच्या शिवसेना पक्षाचा निकाल लागलेला आहे त्या अनुषंगाने आम्ही आता इथे जल्लोष करू आणि माझ्या वाढदिवसाला भाऊ पण आलेल्या आणि माझ्यासोबत आमच्यासोबत असते आणि मी त्यांचा लहानपणापासूनचा कार्यकर्ता आहे त्या अनुषंगाने आता आम्ही जल्लोष करू या तुम्ही बघून घ्या जल्लोष कसा करतो